नंबर 1 कोण? टशन सुरू. कुठे कशी आहे लढत? पहा एका क्लिकमध्ये. नगर जिल्ह्यातील 8 पालिका निवडणुकांसाठी सकाळपासून मतदान सुरू झाले. 4 पालिकांची निवडणूक रखडली. आता या 8 पालिकात कोण नंबर 1 आहे हे लवकर कळेलच. परंतु या निवडणुकीत आजी माजी आमदारांसह सगळ्यात प्रमुख नेत्यांमध्ये टशन रंगले आहे. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नगर जिल्ह्यात हजेरी लावत निवडणुकीच्या प्रचारातील रंगत वाढवली होती. संगमनेरमध्ये तांबे व खताळ या दोन्ही आमदारांमध्ये युद्ध सुरू आहे. श्रीरामपूरमध्ये काँग्रेस विरोधात भाजप हा सामना शिवसेना शिंदे गटाने रिंगणात उतरून रंगतदार केला. शेवगावात भाजपचा अंतर्गत वाद विकोपाला गेला. आमदार मोनिका राजळे विरुद्ध अरुण मुंडे हे समोरासमोर आहेत. जामखेडमध्ये पुन्हा एकदा आमदार रोहित पवार विरुद्ध सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यात घमासान लढाई झाली. श्रीगोंद्यात चौरंगी लढत शेवटच्या टप्प्यात रंगली. आमदार विक्रमसिंह पाचपुते विरुद्ध माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांच्यात टशन रंगले. राहुरीत 3 तनपुरे विरोधात विखे कर्डिले यांनी चांगला जोर लावला. आरक्षित नगराध्यक्ष पदासाठी ही शेवटपर्यंत झुंज दिली गेली. राहता पालिकेत दोन्ही विखेंनी शेवटपर्यंत जोर लावला. शिर्डी पालिकेतही दोन्ही विखेंनी एक हाती किल्ला लढवला. या पालिकेत कोठे काय होईल हे लवकर कळेल.